नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतंय की आता अखेर अर्जुन प्रियाच्या तोंडून सत्य वधवूनच घेतो आणि मित्रांनो, खरी गुन्हेगार साक्षी आहे हे सिद्ध होतं कोर्टात आणि मधुभाऊंची यातून निर्दोष सुटका होते. तर मित्रांनो, साक्षीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते आणि प्रियाला देखील कोर्टाची फसवणूक केल्यामुळे सहा महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा दिली जाते. प्रियाचा हा खोटारडेपणा सुभेदार कुटुंबियांसमोर आलेला असतो. पूर्णाजी सुभेदार कुटुंबाला खूप मोठा धक्का बसतो. अश्विन तर पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो. सगळ्यांमध्ये तो मात्र काहीही कारण नसताना भरडला गेला जातो. तर प्रेक्षकांना, अखेर आश्रम केस संपून जे आहे ते खुन्याला शिक्षा झालेली असते आणि मधुभाऊंची निर्दोष सुटका झालेली असते. तर मित्रांनो, आता हा ट्विस्ट संपल्यानंतर मालिकेत आता खूप मोठा ट्विस्ट येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अश्विन जो आहे तो त्याच्या आयुष्याची नवीन सुरुवात करतो आणि आपल्याला सायली आणि अर्जुनच्या नात्याला एक देखील एक उत्तम सुरुवात होते. केस संपल्यानंतर अर्जुन आता पूर्ण वेळ सायलीला देतो आणि तिला फिरायला घेऊन जातो. तो येताना मात्र गोड बातमी घेऊन येतात. सायली आणि अर्जुनच्या आयुष्यात आता त्यांचं गोंडस बाळ येणार आहे मित्रांनो. सुभेदार कुटुंबात गोंडस पाहुण्याचे आगमन होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असा ट्विस्ट आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. आता ही केस संपल्यानंतर दोघांच्याही आयुष्यात जे आहे ते बाळ येणार आहे आणि मित्रांनो, यामुळे सुभेदार कुटुंब पूर्णपणे खुश असणार आहे. तर तुम्ही हे सगळं पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.